तर वृषाली, दानवेंचं हे वक्तव्य जसं आश्चर्यकारक आहे तसंच आश्चर्यकारक बातमी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी देखील आहे, कारण राहुल गांधी आता दोन मतदारसंघांमधून निवडणूक लढवत आहेत.
पहिला संघ आहे तो म्हणजे अमेठी आणि हा गांधी घराण्याचा पारंपरिक मतदारसंघ आहे, म्हणजे राजीव गांधी, सोनिया गांधी यानंतर आता राहुल गांधी तिथून निवडणूक लढवत आहेत.
परंतु यंदा मात्र राहुल गांधी हे दोन मतदारसंघातून निवडणूक लढवताना दिसल्यास तुम्हाला आश्चर्य वाटून घेऊ नका,
कारण त्यावर भाजपच्या स्मृती इराणी इराणी यांनी लगेच ट्विटरच्या माध्यमातून राहुल गांधींवर हल्लाबोल देखील केलाय.
नेमकं काय म्हटलंय स्मृती इराणी यांनी, पाहूया.
congress अध्यक्ष राहुल गांधी अमेठीसह केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघातून देखील निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात अधिकाधिक जागा जिंकण्याचं लक्ष्य काँग्रेसनं ठेवलं असून त्यासाठी राहुल गांधी दक्षिण भारतातून उमेदवारी दाखल करू शकतात. काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी ट्विटरवरून ही माहिती दिली आहे. केरळच्या congress कार्यकर्त्यांनी आग्रहाची मागणी केली आहे, राहुल गांधी यांनी केरळचं प्रतिनिधित्व करावं, कारण ते देशाचे भावी पंतप्रधान आहेत. अमेठी हा गांधी घराण्याचा पारंपरिक मतदारसंघ. राजीव गांधी, सोनिया गांधींनंतर राहुल गांधी तेथून निवडणूक लढवत आलेत. परंतु यंदा राहुल गांधी दोन मतदारसंघातून लढताना दिसल्यास आश्चर्य वाटून घेऊ नका. त्यावर भाजपच्या स्मृती इराणींनी लगेच ट्विटरच्या माध्यमातून हल्लाबोल देखील केलाय. स्मृती इराणींनी अत्यंत खालच्या शब्दात राहुल गांधींवर हल्लाबोल केलाय. अमेठीने पळवलं, ठिकठिकाणून बोलवल्याचं सोंग केलं, कारण जनतेनं नाकारलं. पळ राहुल पळ, सिंहासन खाली कर, राहुलजी जनतेला येऊ द्या. एकंदरीत यंदाच्या निवडणुकीत खरी लढाई ही भाजपच्या मोदी विरुद्ध काँग्रेसचे राहुल गांधी अशी रंगणार आहे आणि त्यात कोण बाजी मारणार ते येणाऱ्या तेवीस मे रोजी स्पष्ट होईल. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.